हाय फ्रेंड्स, आज आपण उडदाचे पापड कसे तयार करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो उडदाची डाळ मी इथे घेतलेली आहे. डाळ उन्हामध्ये चांगली वाळवून घेतली आहे. एका सुती कपड्याने डाळ चांगली पुसून घ्यायची आहे. डाळीला खूप सारी पावडर लागलेली असते. सुती कपड्याने पुसून घेतल्यामुळे सर्व डाळीची पावडर निघून जाते. अशा पद्धतीने सर्व डाळ पुसून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती पावडर आपल्या डाळीला लागलेली होती. डाळ पुसून झाल्यानंतर गिरणीतून दळून आणायची आहे. आता आपण पापडांसाठी पीठ भिजवून घेऊ. अर्धे पाकीट रामबंधू मसाला मी येथे वापरत आहे. आपल्याला जर दुसऱ्या दिवशी पापड करायचे असतील तर आदल्या दिवशी रात्री भिजवून ठेवायचे आहे. मसाला पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडे थोडे पाणी टाकून पीठ चांगले भिजवून घ्यायचे आहे. घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. घरी तयार करून घेतलेले पापड खायला खूपच छान लागतात. अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. भिजवलेल्या पिठाचे दोन भाग मी इथे करून घेतले आहेत. एका भांड्याला थोडे तेल लावून त्यामध्ये मी हे दोन्ही गोळे ठेवून देत आहे. रात्रभर पीठ छान मुरते. दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ कुटून घेऊ. पाट्याला चांगले तेल लावून घेऊ. पीठ चांगले कुटून घेऊ. पीठ जेवढे जास्त कुटले गेले तेवढे आपले पापड नरम येतात. पिठाचा कलर बदलेल तिथपर्यंत पीठ कुटून घ्यायचे आहे. हे उडदाचे पापड तुम्ही घरगुती मसाला वापरून सुद्धा तयार करू शकता. पिठाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. दोघा हातांच्या मदतीने पीठ चांगले ताणून घेऊ. पिठाचा लांबट आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. लाट्या तयार करण्यासाठी मी इथे रिळाचा दोरा घेतलेला आहे. दोऱ्याला थोडे तेल लावून घ्यायचे आहे. दोऱ्याचे एक टोक अंगठ्याला गुंडाळून ठेवायचे आणि दुसऱ्या टोकाने अशा पद्धतीने लाट्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व लाट्या तयार करून घेऊ. लाट्यांना थोडे तेल लावून घेऊ. तेल लावल्यामुळे लाट्या एकमेकांना चिकटणार नाहीत. उडदाच्या डाळीचे जे पीठ आपण ठेवलेले आहे ते पीठ लावून आता आपण पापड लाटून घेऊ. लाटीला थोडे पीठ लावून पापड लाटून घ्यायचा आहे. बारीक असा पापड लाटून घ्यायचा आहे. लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला आवडतील असे पापड तुम्ही येथे तयार करू शकता. हे पापड भाजून सुद्धा खूप छान लागतात व तळून सुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला जसे आवडत असेल तसे तुम्ही हे पापड खाऊ शकता. पापड लाटताना तेलाचा वापर करू नये. काही दिवसांनी तेलाचा वास येतो. एका सुती कपड्यावरती आपण हे पापड वाळत टाकून घेऊ. अर्धा तास पापड वाळत घालू. अर्ध्या तासानंतर पापड उलट करून घेऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी उन्हामध्ये 10 ते 15 मिनिट पापड वाळवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.